नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे डेली रिक्रुटमेंट या आपल्या चॅनलवर. आज आपण इंडिया पोस्ट ऑफिस भरती दोन हजार पंचवीस याची पहिली निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. सर्व जिल्ह्यांच्या निवड याद्या येथे उपलब्ध आहेत. याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. त्याआधी सर्वांना माझी विनंती आहे, जे कोणी चॅनलवर नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बाजूच्या बेल आयकॉनवर पण क्लिक करा, म्हणजे भरतीचे असे नवनवीन अपडेट तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचून जात जाईल. तर चला तर मग जाणून घेऊया की G D S first list Maharashtra दोन हजार पंचवीस ग्रामीण डाक सेवक भरतीसाठी अर्ज केला होता. आपण सर्वांनीच जवळजवळ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी इथे अर्ज केलेला आहे. त्यासाठी निवड यादी, पहिली निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. तर ती यादी कोणकोणत्या जिल्ह्याची प्रसिद्ध झाली आहे ते आपण बघू. तर निवड यादीची प्रतीक्षा करत असाल तुम्ही तर तुमची प्रतीक्षा संपली आहे. भारतीय डाक विभागातर्फे जानेवारी फेब्रुवारीमध्ये एकवीस हजार चारशे तेरा पदाची भरती जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. त्याकरिता दहावी उत्तीर्ण व पात्र असलेल्या उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात आले होते. त्या भरतीची पहिली निवड यादी प्रसिद्ध झाली आहे. सर्व जिल्ह्याची निवड याद्या इथे भेटणार आहे. तर इंडिया पोस्टच्या या मोठ्या भरतीतील या निवडलेल्या उमेदवारांनी सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी किंवा त्यापूर्वी त्यांच्या नावासमोर नमूद केलेल्या विभागीय प्रमुखाकडे त्यांच्या कागदपत्राची पडताळणी करून घ्यावी. निवडलेल्या उमेदवारांनी मूळ कागदपत्र आणि सं सर्व संबंधित कागदपत्राच्या दोन संच स्वप्रमाणित छायांकित प्रतीसह पडताळणीसाठी हजर राहावे. जी डी एस भरती दोन हजार पंचवीसची सर्व जिल्ह्याची पहिली निवड यादी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याची लिंक इथे दिलेली आहे, ती लिंकवर आपण क्लिक करू. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तसेच इथेही तुम्हाला सर्व माहिती सांगत आहे. तर बघा, एक मिनिट, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करत आहे, तिथे जाऊन सर्वांनी ते चेक करून घ्या. व्हिडिओला लाईक करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट भरतीच्या माहितीसोबत.